संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व हो। पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते कर आपल्या देशाच्या यशस्वी रित्या कारभार पाडणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढेच नाही तर आज अति उच्च पदावर असलेल्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पहा अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरनी काम करताना दिसतात सांगा तुम्ही सांगा कोठे कमी आहे वाटची स्त्री कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं

आईपीएस किरण बेदी अवकाश जीत घेणारी महिला वैमानिक सौदाविनी देशमुख लेखनीची धान करणाऱ्या अरुंधती राय अवकाशात भरणी घेणारी कल्पना चावला सुनीता विल्यम पंचमनादी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरू द्या शिक्षणाची आहे ती सुजाना नागरिक भविष्याची खुली करा कवाडे शिक्षणाची भूमूदेवा रे श्री मुक्तीची बनी झाली एक बाजू दुसरी बाजू आणि मुलगी ती काळती तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिटा आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बापाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठला न्याय आहे हा असं तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट वेगळी करते

Dan barat, dan barat. Expression.